नमस्कार, या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये एक मोठी अपडेट समोर आली आहे. महिलांना या ठिकाणी गिफ्ट मिळणार आहे. बघा, या ठिकाणी महिलांना महिला दिनानिमित्त या ठिकाणी गिफ्ट मिळणार आहे. महिलांना 3000 रुपयांचे देखील गिफ्ट मिळू शकते. बघा, दोन्ही हप्ते महिलांना एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही हप्ते एकत्र येणार आहे. कधी येणार आहे ते आपण सांगूया. बघा, आता मग या ठिकाणी जे काय महिला आहे, महिलांना आदिती तटकरे काय म्हणाल्या? आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे, जागतिक महिला दिन हा स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा दिवस आहे. तर बघा, झेप फाउंडेशन या दिनानिमित्त 500हून अधिक बचत गटांतील महिलांना एकत्र आणले आहे. लाडकी बहीण योजनेच्या 2 कोटींपेक्षा जास्त महिलांना लाभार्थी आहेत. या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी मोठी मदत मिळते. प्रधान सचिव अश्विनी भिडे काय म्हणाल्या? महिलांमध्ये जिद्द आणि महत्त्वाकांक्षा असेल तर ते आपले ध्येय नक्की गाठू शकतात. लघु उद्योगांमध्ये 70% महिलांनी कार्यरत आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांमार्फत ग्रामीण भागातील महिलांना उद्योजक बनवता येते. बघा, या ठिकाणी ज्या का लाडक्या बहिणी आहे, या लाडक्या बहिणींना आता डायरेक्ट 3000 रुपये या ठिकाणी खात्यावर जमा होणार आहे. 3000 रुपयांची या ठिकाणी गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळणार आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सरकार आणि संस्था एकत्रितपणे प्रयत्न करत आहे, ज्यामुळे महिलांच्या स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. तर बघा, राज्यातील जे काय महिला आहे, बघा या ठिकाणी नीट लक्ष द्या. राज्यातील जे काय महिला आहे, बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केलेले आहे, 8 मार्च महिला दिना पूर्वी संध्येला हा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. तर बघा, या ठिकाणी डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. आणि बघा, या ठिकाणी महिला दिनाचे औचित्य साधून 5 ते 6 मार्चपर्यंत निधी हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि 8 मार्च रोजी सर्व महिलांच्या खात्यामध्ये बघा या ठिकाणी 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. आर्थिक विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महामंडळाच्या काम विस्ताराच्या करण्याचा निर्धार केला आहे. यासाठी मंत्रालयाने झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाचे या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेले आहेत. बघा, तर मग या ठिकाणी जो काय महिलांचा प्रश्न आहे, जो महिला कमेंटमध्ये प्रश्न करतात की 2100 रुपये कधी होणार, तर बघा 2100 रुपये जे काय हे महिलांना होण्याची शक्यता नाही, स्पष्टपणे या ठिकाणी आपण सांगितले आहे.
होऊ शकतात. बघा या ठिकाणी होऊ शकतात. सरकारचा असा विचार देखील सुरू नाही आहे की महिलांना 2100 रुपये करावं. पण या ठिकाणी बघा, सरकारने निवडणुकी अगोदर जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनामुळे या ठिकाणी महिलांना 2100 रुपये होऊ शकतात. पण सरकारचे देखील मन नाही, त्यामुळे महिलांना जास्तीत जास्त या ठिकाणी उशीर देखील लागू शकतो. या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा या ठिकाणी महिलांच्या 2100 रुपयांवर निर्णय होण्याची शक्यता नाही. काही टाईम देखील या ठिकाणी लागू शकतो, हे लक्षात घेण्यासारखी बाब आहे. आणि या ठिकाणी हे 2100 रुपये तुम्हाला मिळण्यासाठी अजून 5-6 महिने वाट पाहावी लागणार आहे. तर बघा या ठिकाणी कोणकोणत्या महिलांना असे वाटते की आपल्याला लवकरात लवकर हे 2100 रुपये महिना चालू व्हावे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 2100 रुपये अशी कमेंट करून पाठवा. आणि बघा या ठिकाणी काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे देखील येत नाहीत, हे प्रॉब्लेम आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे येत नाही, त्यांना एकच उपाय आहे. त्यांनी जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर त्यांना एकच उपाय आहे, ते म्हणजे पोस्ट बँकचे अकाउंट उघडणे. जर तुम्ही पोस्ट बँकचे बघा या ठिकाणी जर तुम्ही काय पोस्ट बँकचे जर खाते उघडले, पोस्ट ऑफिसचे खाते उघडले तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी काही अडचण येत नाही. तर माता बहिणींनो, ही होती माहिती.